नमस्कार मंडळी, तर बघा आज आहे कालभैरव जयंती आणि कालभैरव जयंतीनिमित्त आम्हाला केंद्रामध्ये 1 वाजता दुपारी बोलवलेलं आहे. असा ग्रुपवरती मॅसेजच आला आहे की प्रत्येकाने जे सेवेकरी आहेत त्यांनी 1 वाजता या म्हणून. आणि आत्ताच बघा आपली देवपूजा वगैरे करून झाली. जर मला जरी घडलं जाण्यासाठी तर मी नक्कीच तिथला व्हिडिओ मी शूट करेन. पण कसं असतं, मळ्यात असल्यामुळं मला जाणं होतच असं नाही आहे, पण रविवारी मी चुकवत नाही, आहो येण्याच्या ह्याच्यावर असतं आधीमध्ये असं. पण आत्ताच जस्ट ग्रुप जॉईन केलेलं, ह्याच्या आधी नव्हता, त्यामुळे मी जर गेले तर मी तुम्हाला नक्की तिथला व्हिडिओ टाकेन यूट्यूबवरती. तर आता माझी देवपूजा वगैरे झाली, तर कशी केली देवपूजा मी तुम्हाला दाखव. बघा इथं आपली जी देवपूजा आहे ती बघा करून झाले. छान अशी स्वामींना आवडतात अशी बघा आपण फुलं वगैरे अशी ठेवले, तिकडं अगरबत्ती वगैरे अशी लावली. तर इकडं बघा प्रसादासाठी आपण साखर ठेवलं आहे. तर इथं बघा स्वामींची मूर्ती आहे आपल्या. आणि ही जी गाई वासरू आहे ती मी बघा पहिल्यांदा एक 4 वर्ष झाले मीशोवरून मागवून घेतलं होतं, मला माहीत नव्हतं. मग पुन्हा नंतर इच्छा होती की औदुंबरवरती गेल्यानंतर घ्यायचं, पण आता म्हटलं घेतलं आहे, आता 4 वर्ष झाले बघा मीशोवरून, खरं खूप छान असे आले बघा. अशी जर म्हणायला गेलं तर मी औदुंबरवरती बघितलं पण असं मला मिळालं नव्हतं. त्याच्या म्हणजे घेतल्यानंतर आणि एकदा मी बघितलं पण अशी तिथे नव्हतेच. पण मला मीशोवर बघा हे अशी गाय वासरू मिळाले होते, खूप छान असे वाटतात. आणि हे मी जे आहे बघा काय पोटली पोटली असं काय तर म्हणतात ती, तर ही मी बालाजीला गेल्यानंतर बघा आणलेली होती. घरात असावी म्हणतात, चांगली असते. तर बघा आजची देवपूजा अशी झाली, कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. तर बघा इथं मंडळी माझी देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर म्हणजे स्वामींचं जे पुस्तक आहे बघा स्वामी सेवा, ते आता मी वाचणार आहे. आणि एक माळीचा जप आहे तो पण मी आता करणार आहे, कारण स्वामी चरित्र जे वाचन आहे ते उद्यापासून म्हणतोय सुरुवात करायची. फक्त जी नित्यसेवा आहे जे आम्ही केंद्रामध्ये पुस्तक नेतो त्यातलीच एक सेवा फक्त वाचणार आहे आणि एक माळी जप मी करणार आहे आज. तर बघा जी स्वामी सेवा जी आहे पुस्तकामध्ये, तर स्वामी समर्थ केंद्रामध्ये जे साजरे होणारे जे उत्सव आहेत ते सुद्धा ह्यामध्ये आहेत बघा. आणि जे स्वामी सेवा म्हणजे स्वामी महाराजांची जी सेवा आहे, श्री कुलदेवतेची सेवा, सेवा सूर्यनारायणची, म्हणजे प्रत्येकांची सेवा भगवान शंकराची, प्रत्येक जे सेवेचं फळ आहे आपल्याला काय मिळणार आहे सगळं ह्यामध्ये आहे बघा. इतर ज्या सेवा आहेत आपल्याला एखाद्या व्यापारामध्ये आपल्याला जर प्रगती होत नसेल किंवा घरात त्रास असेल किंवा पितरांचा त्रास असेल तर ह्या सगळ्या सेवा ह्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत बघा. हे पुस्तक असं आहे की नित्यसेवा स्तोत्र व मंत्र हे पुस्तक आपल्याला ह्याच्यावरती जर औदुंबरवरती वगैरे गेलं तरी पण तिथं उपलब्ध होऊ शकतं, किंवा आपण सगळ्यात उत्तम की आपण केंद्रामध्ये जात असाल तर तिथं ही पुस्तक उपलब्ध आहे बघा. स्वामी केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जरी गेला तरी पण तुम्हाला ही पुस्तक मिळेल. तर खूप छान यात सगळ्या सेवा लिहिलेल्या आहेत बघा. इथं बघा माझ्या भाकरी वगैरे बनवायचे चालू आहेत. तर आता इथं बघा भाकरी वगैरे बनवून झाले त्या, फक्त एक आता लागली वाजायला.
तर बघा इथं जी वांगी आहेत ती मी घेतली, आता चिरून घेणार आहे. तर इथं बघा माझ्या ज्या भाकरी आहेत त्या बनवून झाले त्या. तर बघा इथं आपली जी वांगी आहेत ती चिरून झाली ती. बघा ही जी अशी आहेत ती फ्रीजला ठेवल्यामुळं तशी झाली. तर आपण आता त्यामध्ये काळी पडू नये म्हणून थोडंसं मीठ घालणार आहोत. बघा फ्रीजला ठेवल्यामुळं बघा ही अशी व्हायला लागलेत, त्यामुळे आता फ्रीजला नाही ठेवणार. मी आता गॅसवरती पातेले ठेवून घेतले, त्यामध्ये थोडंसं आता ओतणार आहे तेल. तर आता त्यामध्ये बघा मी घालणार आहे मोहरी तेलामध्ये. आपली जी मोहरी आहे ती पूर्ण अशी तडतडून द्यायची आणि एका हातामध्ये मला फोन घेऊन व्हिडिओ करावा लागतो, आपल्याकडे स्टँड वगैरे काही नाही ताईंनो. तर आपली बघा मोहरी चांगली तडतडायला लागली तेलामध्ये, तेल तापले. आता आपली जी मोहरी आहे ती चांगली तडतडली, त्यामध्ये आपण घालणार आहोत जिरे. तर जिरे पण आपलं चांगलं तडतडले, त्यामध्ये आपण आता टाकणार आहोत वांगी. तर बघा आता आपण त्यामध्ये वांगी टाकून घेतलेले आहेत आणि परतवून घेतले. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी हळद, धनेपूड आणि गोडा मसाला. तर आपण आता हळद आणि गोडा मसाला आणि धनेपूड टाकून घेतले, त्यामध्ये आपण थोडीशी आता घालणार आहोत हिंग. बघा आता, आणि आपण आता घेणार आहोत परतून. तर मस्त असं बघा आपण आता परतून घेतोय तेलामध्ये. छान असं आपण आता परतून घ्यायचं. त्यामध्ये जे आपण घरगुती जे लाल तिखट आहे बघा ते आपण त्यामध्ये आता घालणार आहोत. जे आपलं घरगुती लाल तिखट आहे बघा ते यामध्ये आपण आता घातलेलं आहोत, आपण परतून घेणार आहोत. आता आपण मस्त असं परतून घेतोय आणि आता त्यामध्ये आपण थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण जर आता गॅसची जे फ्लेम आहे ते वाढवूया. बघा मस्त असं आपलं आता जे वांग आहे त्याला तेल सुटायला लागले. आता आपण त्यामध्ये थोडंसं आवश्यकतेनुसार आपण ओतणार आहोत पाणी. तर आपण आता पाणी घालून घेतले, जेवढं आपल्याला हवं तेवढं थोडंसं वरून मीठ घालणार आहोत. तर बघा चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घ्यायचं. आणि आता राहिलं आहे फक्त शेंगदाण्याचं कूट आणि थोडीशी कोथिंबीर. तर आपलं मस्त असं वांगं बघा तयार होतं आहे. तर तोपर्यंत आपण जी साठवलेली शाई बघा ती हलवून घेणार आहोत. इथं आहे बघा जो आधी लोण्याचा गोळा होता तो, दोन्ही मिळून आपल्याला कडवायला येतं आहे, म्हणून आधी शाई आहे ती हलवून घेणार आहोत आता. तर बघा इथं जे लोणी आपण आता काढून घेतलेलं आहे बघा, शाई जी होती ती हलवली आणि स्वच्छ असं हे लोणी धुवून घेतले. तर आता आपण कडवणार आहोत. जे बघा कडण्यासाठी आपण आता कढईमध्ये ओतले जे लोणी आहे ते. तर आपण आता जे तूप आहे ते बनवून घेणार आहे. कढईमध्ये ओतण्याचं पण एक कारण आहे, कारण पातेल्यामध्ये जर ओतलं तर ते उतू जातं फेस येऊन ना, त्यामुळे कढईमध्ये कसं हलवता वगैरे येतं व्यवस्थित, तूप पण कडलं जातं, त्यामुळे मी कढईमध्येच कडवते. तर बघा मस्त असं आपलं तूप तयार व्हायला लागले. जे लोण्याचा गोळा आहे बघा तो विरघळायला लागला आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते तूप तयार झाल्यानंतर. तर बघा मस्त आपलं जे तूप आहे बघा ते तयार झालं आहे.
तर छान असं बघा आपलं तूप तयार झालं आहे. तर त्यामध्ये आपण तुळशीचं पान टाकणार आहोत आणि थोडासा मिठाचा खडा, म्हणजे बघा मिठामुळे टेस्ट येते आणि तुळशीचं पान टाकल्यामुळे बघा सुगंध खूप छान असा तुपाला येतो. तर हे तूप असं जे कडलेलं आहे ते आपण थंड झाल्यानंतर बघा शोधून शिना ठेवणार आहोत बरणीमध्ये भरून. तर खूप छान असं बघा वास सुटला आहे, घरामध्ये दरवळतो आहे. तर आपले तूप आहे ते तयार झाले. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनेलवरती जर कोण नवीन असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.